मित्रांनो, फायनली पूजाचं गाणं आलेलं आहे आणि पूजाचं गाणं कोणत्या चॅनल आहे तर पूजाताई कसबे या चॅनलचं नाव आहे आराधीन पूजाताई कसबे, याच्यावरती गाणं तिचं सोडलेलं आहे. तर त्याची लिंक देतोय आपल्या डिस्क्रिप्शनच्या खाली, तर लिंकवर जावा आणि गाणं कसं झालं ते नक्की सांगा. राम मंडळी, काय चाललंय हो का आमचं इथं काय चालू आहे बघा. कांद्याची लागण झाली, वांग्याची लागण झाली, मिरचीची लागण झाली, आज कोथिंबीरीची लागण करायची आहे आम्हाला इकडं. तर धन घासायला चालू आहे. दादा आणि आई इथं धन घासते ती बघा. हे असं का करावं लागतंय दादा त्याला?
सांगा दादा.
ही का अं, चांगलं येतं ना, फुटते तर धन चांगली कोथमीर येते, असं अख्खं धन येत नाही ते.
हा हा, म्हणजे आखूड धन उगवत नाही ते लवकर, म्हणून अर्धा अर्ध करून लावावं लागतं ते.
हम्म.
आई तर मेहंदी लावली काय कशाला?
तर काय म्हणून लाज वाटते आज.
<laughs> काय त्याला लाजायचंय.
जाते आता पुण्यापर्यंत जाऊ द्या.
आणि इकडं पूजाचं चालू आहे का, बसली निवांत. दसरा झालाय, अशी सपाकलीने तोंड झाली ती काम करू करू.
मेहंदी दोन चार महिने लावली. आता तिथं जी देवळात जायचंय नऊ दिवस म्हणून मेहंदी ही लावली या.
हो, आरतीला
मला म्हणते ती पुण्यात कुठं आहे नेमका तू, आम्हाला दिसतोय टीव्हीला.
ना आता हलवं हलवं धन असं बारीक करावं लागतं या.
<laughs> मी सुबाईच्या आरतीला जायचंय बाळा,
खाली मिसवायच्या देवळात. आज
रात्री आज ए दर्शू दर्शू
नऊ दिवस उद्यापासनं.
उद्यापासून
माझ्या टिकल्यांचा
आता ज्योतीचा का आज ज्योत आणते ती, उद्याच्याला सकाळ दिवस उगवायला ज्योती ती आमच्या इथं.
चला का उद्यापासून आठ वाजल्या की घराच्या बाहेरच पडायचं बघा, विचार करायचा नाही आता घरचा काय.
हो, साडेआठला आरती असते
हम्म हम्म
अं,
हा,
दररोज संध्याकाळी.
खिडकीवर टिकल्याचं ते आहे पाकिट, त्याच्यातली एक टिकली आणजा
सकाळ संध्याकाळ.
तीन लेकरं, मी आणि नाना.
जा.
बघा वारं सुटलं आता तर बरं वाटायला लागलं जरा.
मग खळवायला लागलं पॅन
पावसाचाच वारा सुटलाय पण हे गार
दिवसभर
पॅन
गार आहे.
दिवस दिवसभर व्हायला लागलं.
हं.
हे बघा कसं बारीक केलं ते ना
अजय आज रात्री काय आहे ग विसोबाच्या देवळात?
हं. हे काही असं परिसर, हे काही जण असं बारीक करायचं असते तर, आणि मग ते थोडं पाण्यात शिकवलं टाकायचं आणि मग लावायचं, मग ते असं झुंप उगवते ती.
परिसर. जर मोर कोथिंबीर
आज आज रात्री काय ग विसोबाच्या देवळात?
हा,
कोथिंबीर लावायला उशीरच झाला पण आपल्याला.
हम्म
ह्या दसऱ्याच्या राडा काढण्यामुळं.
हम्म, आता कोथिंबीरला रेट होता आणि कोथिंबीर लावली नाही.
काय ग?
हम्म.
आता नेमकी दिवाळीत येईल आता.
आता कोथमीर नाही कमी पडत.
आता दीपावली चिवड्याला.
हम्म हम्म हो, एक महिन्याने येते बरोबर.
हां पूजा बोल की, का ग बसली?
हो काय तिथेच बसली बसले आ, कटाळा काय कोणाला सांगावं, कटाळा आलाय ते करणार बी आपणच आहे, भरणार बी आपणच आहे.
<laughs>
आणखी अरे खिडकीवर आहे पाकिट टिकल्याचं,
तरी होतंय बी पटापट त्या कुकरनं.
मग काय तर.
ते आणजा त्यातली तोंड खाजवायला लागलं माझं
पहिले म्हणजे काय जाळ फुकत बसायचं नाही.
हम्म.
घामानं. अरे आपले औषध होतो नाही
आता काही गाव
काय म्हणतोय दादा?
त्याच्यावर पाकिट आहे बरं.
हं,
कपाटावर बघ, कपाटावर बी एक टिकल्याचं पाकिट टिकली
काय नाही लावलंय त्याला?
लाईटीचा घोटाळा आहे अजून.
होय, हा लाईट नाही आमच्या इकडं, तीन दिवस झाला असलाच खेळ आहे.
दोनदा पडली घामानं सगळी.
उशिरा लाईट येते सातच्या फोन.
हां
दोघाला दोन घ्या खुरप्या.
होय, तरी नांद्याला कुठं टाकून दिले?
हं परी आणल्या दिलं तिच्या घरी मोठ्या.
ही आमची परी आहे.
काय परी?
परी आमची परी, परी आमची परी परी.
परीला
लास्ट की यास परी.
हाय कर परी, हाय.
हाय का? कसं वाटलं म्हणा आम्ही कोथमीर लावायची हाय. हं?
हम्म चला की लागन
आता लागण चालू आहे.
चला आता आपण कोथमीर लावून घेऊया आता. तर मंडळी बघा दादा आणि आई कशी कोथमीर लावते ती बघूया आपण.
हम्म लागन.
हा
चला दादा आता
मला म्हणतेस का कुणाला?
पूजा चल की अगं, तू पण शिकून घे कशी कोथमीर लावायची ती रानात आपल्या.
चला चला
हा ये
चला आता तुमच्या शेतात.
अगं ये, धन्याचा वास घे थोडा. हा ये, दरवाजा लाव, मांजर जातील यात. वहिनी आज आला का दसरा? वहिनीचा दसरा वाळतोय बघा अजून निमारला. हे बघा
कोथमीर लावायची आता लय नाद असतो.
या कोथमीर लावाय वहिनी, चला. हे आपला बोर आहे आणि मग हे रान इकडं,
फुलं लय भारी आली होती.
हो तिकडं मिरची वांगी, तिथं मधल्या वापात भेंड भेंडी केली.
काय बरं विचार.
पाहिजे होती म्हणजे शिप खाल्ली असती.
पुन्हा योगा इथं चुका चुका चांगला आलाय, कांदा चांगलं चिटकलं.
तुका चांगला आला की. हो आणि भेंडी बी उगवली पण त्यातनं जरा सकाळ झालं खरपलंच नाही.
कांदा चांगला. परी पळू नको पळू नको.
बाय बाय आता ती उपट भेंडी.
भेंडी उपट.
बघा चुक्याची भाजी कशी आहे. आणि हे कांद्याचं रोप बी मस्तपैकी चिटकलंय. आज खुरपान झालंय बरं का कांद्याचं.
थोडं थोडं असं डवचून लावा वहिनी म्हणजे जनावर लगेच येत पाहिजे ना.
हां खुरपान चालू आहे आता कांद्याचं, आणि ते संगच लागण चालू आहे कोथमिरीची.
हम्म. गेल्या वर्षी भेंडी उगं कटाळा आलता खायचा शेतात.
काय भेंडी काय गेल्या वर्षी टमाट्याला बी भाव नव्हता.
हम्म
माईंदाळी टमाटे हिकडची बी तिकडची बी हितली बी तशीच. किती एक वाफा मोकळाच आहे बघा दादा, मध मधला.
हम्म पाणी जात नाही तिकडे लय.
हां
त्याला मिरची आली की त्या वांगी कशी फुटली ती.
वा
कुठल्या देव पण त्याला गडबडीत कुठं जायचं म्हणलं की पाणी द्यायला टाइम मिळत नाही त्याला, असं होतंय.
आणि हे बापा निसरण इथं ठेवा आता उगं उलटी टाकायची बघा ना तर ही करतात.
हम्म.
निसरण आणली अजून माळव्याला.
होय
मग आहे बरं झालं बरं.
खत होय.
हम्म.
कांद्याला टाकावं लागेल खुरपल्यावर मग.
हा टाकायची थोडी.
बाबा दादा दादाला बी बडीशेप खायची.
बडीशेप खात जाऊ नये बारके लेकरांनी.
मग तुम्ही दर्शन का खाल्ली?
अरे त्याने माझ्या खिशातलं घेतलं रे काढून, मला माहीतच नाही.
आ मला बी द्यायची.
खात नाही मी सुद्धा ती बडीशेप.
आता मला बी द्यायची.
खावणी लागते लहान लेकरांनी बडीशेप.
बडीशेप मला तर चक्कर आली.
ए छोटा बच्चा लय डेंजर आहे ही.
काय दर्शन, एक काय तुमचं शेत आहे?
चांगलाय चांगलाय.
आम्हाला खुरपाय लावता आणि तुम्ही बसता या की सकाळ चालू लागायला.
तेव्हा तिथं द कोथिंबीर लावली.
बर मी बी आलो.
हां नको नको नको, वरी बघ खाली येते ते, नको
ही उपटताय, भेंडी उपटताय.
तुम्ही नका काय करू.
परीला कळत नाही भेंडी चुका
भेंडी उपट चाल राहू द्या, तुम्ही काय करू नका पोरांनो. ए नका काय करू,
सर माग माग सर ही काय हो का भेंडीला हात लावला होता तिने.
हाय का नाही त्या भेंडी? हा परीने उपटली ती.
काय करणार बघत बसा नुसतं तुम्ही.
अय परे काय बी कसं उपटतस ग तू?
तुम्ही नका.
समजत नाही रा अजून, लहान आहे पोरबाय.
चौकी भेंडी आहे, ही भेंडी आहे, भेंडी आहे लोक दोघांच्या मागं.
आणि इकडे हो का ही कढीपत्त्याचं झाड आलंय,
परी लाडत बोलायला. दर्शन
ही आपला चकू आणि आंबा हो का मोठा झालाय ते आंबा. आता ह्या वर्षी त्याला आंबाच लागतील. गुलाबाचे झाड आहे तिकडं,
अजय अ
ती आहे जास्वंद, पांढरी जास्वंद.
ते नानाच्या शेळीची गुजण आहे ती.
तुम्ही इकडे या रा,
हा हा उपटू नका तुम्ही. तुम्ही
चला इकडे साईडला या.
कसं धन लावायचं,
बघा कसं लावते ती कोथिंबीर ती, बघा धन.
आम्ही लावू का कोथमीर नाही धुणं.
या काशी कोथमीर लावायला लागती पोरानं. बघा नका ना तुम्ही बघा आहे का तुम्ही
दर्शन बघा आज कसला ड्रेस घातलाय. आज सुट्टी आहे त्यांना, सुट्टी होती आज बरं का गांधी जयंतीची. पण दर्शन कसे स्वतः आणला माहिती आहे त्याला, बरमुडा घालायचा होता आज, पण म्हणला नाही मॅडमने आम्हाला सांगितलंय मॅडमने
तेव्हा इथं इथं बस
की पांढरी शर्ट घालायचा आहे आणि जीन्सची पॅन्ट घालायची.
इथपर्यंत.
धन.
अशा गप्पा हाणून कपडे घातले ती.
हा लावा ना मग बाजूला लावा तुम्ही ह्या इथे.
दर्शो तुम्ही साईडला या मुलांना, चला छोटे बच्चे. बघा तसं खडा करून धन पुरावं लागते तिथं, तसं
अजय आपल्यात कशा
हो,
बुजावं लागते.
कशाची झाडं लावली ती?
आपल्यात कोथमीर लावली, वांगी लावली ती, कांदा लावले तर हम्म हम्म
वांग्याचं हे कांद्याचं, अजून शेपूच.
हम्म शेपू आता लावायची.
कोथमीर येतात ते
ते टाक बाय कागद साईडला.
अहो का
हा गुड गर्ल. कांदा तुडवू नका तुम्ही. हो दर्शन इकडे या साईडला चला, बाहेर निघा तुम्ही, चला
वांगी अरे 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 मोडू नका तुम्ही.
बाहेर या दोघं बी, चला. ती वांगे ती उपट चल चला.
वांग्याची
आणि झाडं चिमटते ती पायानं, चला बाहेर या तुम्ही दोघं बी.
लगेच मोडते मग झाड कसं करायचं?
मी म्हणलं वांगी येते ती का नाही कोणाच चांगली चिटकले.
फुटले ते वांगे. आणि तेव्हा ते कडीपत्ता आपण म्हणलो यायचं नाही, तेव्हा ते फुटलं कडीपत्ता सगळं.
हा पाणी घातलं मी त्याला, लई सुकलं होतं आणि ते दुसरं लाकडं फुटले ते.
हां
आणि ते ब्रह्म कंबाव कंबाव म्हणायचं या छान फुटते अहो
अजय तो हे कशाचं झाड आहे?
शिशा पोय.
करायची त्याला.
शापू शापू माझ्या आवडीची भाजी आजीला दे.
हम्म हम्म कशाला उपटलं?
मला वाटलं ग शेपू.
ए आहे बाबा तुम्ही एका टाकलेले उपटले.
कुणी उपट? दादा नाही उपटली.
आले बघा पूजाबाई. हाय पूजाजी, काय चाललंय?
काय अहो पायपाना भाजी ती व्हायला लागली.
हा हा
आ
होय, हा काय म्हणली?
आ आ आ
हे काय असं त्या मांजराचं वाकडं धावते मला सारखं.
सुरुवात कोणी केली?
<laughs> ते नाही का मांजर, त्याला म्हणलं का नाही जेवला का, ते म्हणतंय आ मग आता पावसाचा दिवस आहे तर म्हणले पाऊस
अहो, पाऊस यायला लागला का काय? टिपक बारीक पडायला लागला अंगावर. काय मग अशा भिलो
का ग?
वाडीला गेलो होतो, लय आबाळ कसं भरलं होतं, तिकडं पाऊस सुरू होता.
पावसाने शितोडा हाणला फाट्यावर आणि घाबरलो.
आता म्हणलं काय खरं नाही. कशात झाड आहे हो
हम्म
ते? कशात झाड आहे तसलं ती फुट फुग फुगवून येतं ते तसलं.
कोणचं? हा ते फुटायचं फुग. आणि हो का इथं शेवग्याचं आहे इथं आपल्या इथं फुलं लय आले ती, लय शेंगा असते ते ह्याला उन्हाळ्यात.
काल मी त्या शेवग्यावर टाकली होती कपडे वाळायला पत्र्यावर चढून <laughs>
ड्रमस्टिक आहे.
हा
खांद्यावर.
चीक टपाक डमडम,
वाळली का?
मग लय भारी वाळली ती.
चीक टपाक डमडम, चीक टपाक डमडम,
चांगला आला का नाही पूजा कढीपत्ता?
चीक टपाक डमडम,
चांगला फुटलाय कडीपत्ता.
चीक टपाक डमडम, चीक
तर मंडळी आमचं रान कसं वाटलं नक्की सांगा, आणि कोथिंबीरची लागण कशी झाली ती बी सांगा नक्की. दसऱ्याचं धुणं झालं का सगळ्यांचं, कामं झाली का, कमेंट करा. आणि घरपरपंच ह्या चॅनलला कुठनं कुठनं बघताय त्यांनी कमेंट करा आज. हम्म आणि महत्त्वाचा विषय सांगायचा राहिला, काल रेकॉर्डिंग केलेलं पूजाचं गाणं सोडलेलं आहे बरं का तिच्या चॅनलवरती. तिच्या चॅनलचं नाव आहे आराधीन पूजाताई कसबे असं तिच्या चॅनलचं नाव आहे.
कसबे.
त्याच्यावरती गाणं सोडलेलं, तर गाणं बघायला विसरू नका. कसं वाटलं गाणं नक्की सांगा फॅमिली.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
आणि आता ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय गाण्याची, तर नक्की बघा, कसं वाटलं सांगा. धन्यवाद, बाय.